सगळं घडतंय आणि तुम्ही जर डोळे दाखव, हे बघा, अन्याय सहन करणारा अन्याय करणाऱ्याच्या डबल दोषी असतो. आणि तुमच्या मागे मी आहे ना, का घाबरतो?
महिलांवरचा अन्यायाचं तर यांनी नावच काढू नये. सगळे महिलांचे गुन्हेगार यांच्याबरोबर फिरतायत. महिलांना त्रास देणारे गुन्हेगारांना त्यांनी तिकीटं दिलेली आहेत.
मला एकच तुम्हाला प्रश्न विचारायचा की मुंडेबाईंचं खरं खोटं पोलीस काढतील काय होतं? तर फलटणचं नाव तर बदनाम झालं की नाही एवढं सांगा. महिला बसल्यात, तुमच्या माहेरवरनं तुम्हाला फोन आलेच असतील की कसलं हे फलटण बरी आहेस का, तुझ्यापर्यंत पोहोचले का? अरे सगळं घडतंय आणि तुम्ही जर डोळे दाखव, हे बघा, अन्याय सहन करणारा अन्याय करणाऱ्याच्या डबल दोषी असतो. आणि तुमच्या मागे मी आहे ना, का घाबरतो? याच्या पुढे जर कार्यकर्त्याला त्रास झाला, महिला भगिनीला जर त्रास झाला, हा रामराजे काळा कोट घालून कोर्टात उभा राहील तर मी वकील सगळ्या कळतंय. पोलिसाच्या बदल्याचे दम देऊन त्यांना पोलिसांना नागवणे याच्यात काही राजकारण म्हणत नाहीत साहेब. आणि हे सगळं झालं तुम्ही 19ला देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, संजीवराजे, अनिल राजे आणि मी आणि ते जयकुमार गोरे साहेब आत्ताचे मंत्री आणि हे माजी खासदार एकत्र बसून 24चे इलेक्शन एकत्र करायचे का? मी तेव्हाच विचारलं, तेव्हाही देवेंद्र साहेब म्हणले रामराजे मीच थांबवलं. अजून काय तुम्हाला पुरावा पाहिजे? साक्षात आत्ताचे मुख्यमंत्री केस पाहायला माझ्या बाजूने होते त्या काळात. म्हणून मी परवाच्या केसमध्ये म्हणलं की जरी त्यांनी तथाकथित क्लीन चिट दिली असेल, अजूनही कदाचित आले तर ते बोलतील काय बोलायचे, त्यांचे ते हक्क आहेत. परंतु त्यांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे. त्याचं कारण या पद्धतीने मुख्यमंत्री सध्या वागतायत. अख्ख्या भारतात पसरलेल्या या भारतीय जनता पार्टीच्या बदनामीचं मूळ कारण satara जिल्ह्यात नाही, हे भारतीय जनता पार्टीला दोन जे भस्मासूर इथं तयार झालेले आहेत.
महिलांवरचा अन्यायाचं तर यांनी नावच काढू नये. सगळे महिलांचे गुन्हेगार यांच्याबरोबर फिरतायत. महिलांना त्रास देणारे गुन्हेगारांना त्यांनी तिकीटं दिलेली आहेत. त्यांचा तिकिटाचा पाडा उद्या वाचायला लावू नये अशी मला या ठिकाणी सांगायचं आहे. गुन्हेगारांच्या भोवतीने आणि गुन्हेगारांच्या बरोबर यांच्या कुटुंबियांचे काय चाळे चालतात हे सुद्धा फलटणकरांना माहिती आहे. आता महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. राज्याचे दमदार मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली फलटणमध्ये महिलांच्या सुरक्षेचे CCTV उभारले जात आहेत. 96,000 महिलांना त्या ठिकाणी आज लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला आहे. 20,000पेक्षा जास्त मुलींना त्या ठिकाणी सायकलचं वाटप झालं आहे. 21,000पेक्षा जास्त कुटुंबांना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची दिवाळी जाते. आज होणाऱ्या महिलांच्या टक्केवारीमध्ये होणारा 72% 73%पेक्षा जास्त महिला या भारतीय जनता पार्टी आणि आम्हाला मतदान करतायत. ज्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे अशा प्रकारची माणसं अशा प्रकारचं वक्तव्य करतात.